खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाची माध्यमिक शाळा शिवछत्रपती विद्यालय देवन्हावे या ठिकाणी 1956 ते 1997 या वर्षीच्या बॅचने विद्यार्थी यांच्या वतीने श्री छत्रपती विद्यालय देवन्हावे येथे विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी विद्यार्थी श्री शशिकांत पाटील, श्री जयेंद्र पाटील, सौ वंदना सावंत, प्रवीण बोर्ले, अश्विनी गोरे, यमुना ओवाळ, शंकर मारागजे, सचिन चौधरी, जगन्नाथ पाठारे, प्रभाकर चालके, निलेश ढोकळे, योगेश ढोकळे, संतोष हडप, सुगंधा खाडे, सचिन मराडे, सुधीर शिगवण, अजगर धनसे, सीमा साळुंखे, दिलीप पावळे, दिनेश ढोकळे, यशवंत साखरे, दिलीप पावळे, यशवंत साखरे, सीमा साळुंखे तसेच शाळेचे केटीस मंडळचे शालेय समिती अध्यक्ष भास्कर लांडगे, मुख्याध्यापक के. पी. चौधरी, सुरेश भिवा देवमुंडे, हरिकृष्ण बेंद्रे, भूषण सोनवणे, जयश्री मेंढे, पूनम पाटील, प्रतीक्षा शिर्के पाटील, यशवंत रामचंद्र भुजबळ, सुभाष तसेच श्रीमती वर्षा खामकर असे मान्यवर या शालेय वस्तू देण्याच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित होते व आलेल्या विद्यार्थ्यांनीही आपल्या जीवनात कसे धडे मुख्याध्यापक चौधरी सर यांनी भूगोल विषयावरती आम्हाला कसं शिकवलं आणि कसं घडवलं, या घडल्यातून आम्ही जेव्हा शाळेतून बाहेर पडलो याचं उदाहरण शालेय माजी विद्यार्थी श्री शंकर मरागजे यांनी विद्यार्थ्यांना करून दिले. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
मी आहे देवन्हावे गावामध्ये. या ठिकाणी शाळा जी आहे शिवछत्रपती विद्यालय देवन्हावे, खालापूर तालुका शिक्षण प्रसार मंडळ आणि KTSP मंडळाची शाळा आहे. या शाळेमध्ये 1995 ते 1997 ज्या शैक्षणिक वर्षी शिक्षण घेतलेले विद्यार्थी जे आहेत ते आज या ठिकाणी पोचलेले आहेत आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक शालेय वस्तूची वाटप या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आज त्यातमधलेच एक शंकर मराक जे आहेत ते माझ्यासोबत जोडले आहेत. साहेब, काय सांगाल, आज आपण विद्यार्थ्यांना शालेय वस्तू भेट दिलेली आहे?
नमस्कार. आम्ही माजी विद्यार्थी आहात. 1995 ते 1997 या कालावधी दरम्यान आम्ही या शिवछत्रपती विद्यालय देवन्हावे ही खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाची शाळा आहे, त्यांचा एक घटक आहे. या शाळेमध्ये आम्ही 3 वर्षे आम्ही जे उपस्थित सर्व माजी विद्यार्थी आहे, त्या या शाळेमध्ये शिकलेलो आहे. शिक्षण घेत असताना आम्हाला जसे चौधरी सर यांच्या या अशा शिक्षक यांचा चांगला सहभाग लागलेला आहे. त्यांनी ते शिकवत असताना त्यांचा एक मुख्य विषय म्हणजे जॉग्राफी होता. जॉग्राफी शिकवताना सरांची जी शिकवणी होती ती खूप चांगल्या प्रकारे होती. मुलांना कसं मार्गदर्शन द्यावं, त्यातून कसा बोध निर्माण होईल किंवा मुलांचं भवितव्य कसं घडेल, अशा प्रकारची जॉग्राफी शिकवण्याची एक सरांमध्ये कला होती. आणि काही कालानंतर आम्ही 1997 नंतर 10वीची परीक्षा झाल्यानंतर ना आम्ही सगळे विद्यार्थी इथून दुसऱ्या शाळेमध्ये गेलो. कोणी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं, कोणी डिप्लोमा, कोणी डिग्री, अशा पद्धतीने प्रत्येकाने प्रवेश घेतला. आणि काही कालावधीनंतर जवळजवळ 20-22 वर्षानंतर एक सोशल मीडियाच्या माध्यमातून आमचा एक ग्रुप तयार झाला आणि त्या ग्रुपमध्ये आम्ही सगळे जे विखुरलेले विद्यार्थी होतो ते एकत्र आलो आणि एकत्र आल्यानंतर एक आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. त्या ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येकाचे नंबर मिळून एक ग्रुप तयार झाल्यानंतर एक आम्ही काही महिन्यापूर्वी एक आमचं इथल्या माजी विद्यार्थ्यांचं एक गेट टुगेदर केलं. त्या गेट टुगेदरमध्ये आम्ही सरांना आमंत्रित केलं. सर आले तिथे, सरांनी पण आमच्यामध्ये मिळून मिसळून एक आम्ही गेट टुगेदरचा एक दिवस होता तो एन्जॉय केला. सगळ्यांची गप्पा गोष्टी मारल्या, प्रत्येकाची सुखदुःख विचारली आणि संध्याकाळी आम्ही प्रत्येकाचा निरोप घेतला, प्रत्येकाला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि तो कार्यक्रम संपला. काही काही दिवसानंतर आम्हाला माझ्या विद्यार्थ्यांना असं वाटलं की आपण शाळेसाठी काहीतरी करावं म्हणून सगळे जर एकत्र आलो. एकत्र आल्यानंतर शाळेला काहीतरी भेटवस्तू द्यावी हा आमचा निर्णय आम्ही घेतला. आणि आजचा जो कार्यक्रम झाला त्याच्या काही दिवस अगोदर आमच्यापैकीच काही माजी विद्यार्थी त्यांनी पण एक छोटासा कार्यक्रम या शाळेमध्ये कार्यक्रम राबवला. त्याच्यामध्ये पण काही भेटवस्तू त्यांनी विद्यार्थ्यांना दिल्यात आणि त्या भेटवस्तू दिल्यानंतर काही वस्तू राहिल्या असं आम्हाला मुख्याध्यापक माननीय चौधरी सर बोलले की बाबा विद्यार्थ्यांसाठी काहीतरी गोष्टी कमी पडत आहेत तर त्या तुम्ही जर पुरवल्या तर ते योग्य होईल. तर त्याच्यावरती आम्ही विचारविनिमय केला आणि आज जे राहिलेले साहित्य त्याच्यामध्ये जॉग्राफीचे काही साहित्य असेल, शालेय वस्तू असतील, त्या सर्व वस्तू आम्ही सगळं माझे विद्यार्थी एकत्र आलो, त्या वस्तू आम्ही आजच्या कार्यक्रमासाठी घेऊन आलो आणि शाळेमध्ये एक छोटासा आजचा कार्यक्रम नियोजन केला सरांनी. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सगळे आलो आणि त्या वस्तूंचा एक वाटप शाळेसाठी केला आणि तिथे सगळं शाळेचा शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि आम्ही सगळं माजी विद्यार्थी त्या कार्यक्रमासाठी हजर राहिलो आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडला. सरांनी पण आमचे शालेय समितीने, शाळेने आमचे माजी विद्यार्थ्यांचे आभार मानले आणि आजचा कार्यक्रम त्यांनी संपला असं जाहीर केलं. धन्यवाद.
आता त्यांनी सांगितलं की आमच्या शाळेचे जे शिक्षक होते भूगोल विषयाला चौधरी सर, त्यांनी आम्हाला एक आवाहन केलं की आमच्या शाळेसाठी काहीतरी या ठिकाणी कमतरता पडतीये, ती तुमच्या माध्यमातून काय हो ना धन म्हणून एक छोटीशी भेटवस्तू त्यांनी तुम्ही द्यावं. त्यांनी इथून त्यांनी माजी विद्यार्थी एकत्र येत त्यांनी सर्व विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तूचे वाटप या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता माझ्यासोबत दुसऱ्या शाळेचे प्रिन्सिपल, मी त्यांच्याशी बातचीत करतो. चौधरी सर, मला काय सांगाल, आज विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेसाठी आपल्या या ठिकाणी आपण प्रिन्सिपल म्हणून रुजू झालात आणि आज आपल्या माजी विद्यार्थ्यांनी आपल्यासाठी काहीतरी पूर्ण फुलाची पाकळी या ठिकाणी देण्यात आलेली आहे, आपण काय सांगाल?
<clears throat> माजी विद्यार्थ्यांनी ज्या वेळेला 24 वर्षानंतर त्यांचा आणि माझा सोशल मीडियातून संपर्क झाला आणि मग 24 वर्षानंतर हे सर्व विद्यार्थी व्हॉट्सअपच्या माध्यमातून मला संदेश देत राहिले, विचारविनिमय होत राहिला. नव्यानं मी 1 जुलै 2025 रोजी इथे शिवछत्रपती विद्यालय देवन्हावे या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यभार स्वीकारला आणि मग इथे मी आल्यानंतर या विद्यार्थ्यांना कळालं की आपले सर इथे मुख्याध्यापक म्हणून आलेले आहेत. त्यांना एवढा आनंद झाला आणि पुन्हा ते या शाळेत आपणही आहोत असं त्यांनाही वाटायला लागलं. मग या शाळेमध्ये आम्हाला ज्या अडीअडचणी सहन कराव्या लागल्या त्या अडीअडचणी अजूनही आहेत आणि मग इथे जे शिकणारे विद्यार्थी आहेत ते मात्र अजूनही ग्रामीण भागातलेच आहेत. त्यांच्या या अडीअडचणी आपण काही प्रमाणात दूर करू शकतो असं त्यांना वाटलं आणि मग त्यांनी मला एक शब्द टाकला की सर, शाळेसाठी काय हवंय? मी त्यांना भली मोठी लिस्ट दिली, जे जे हवं होतं ते, आणि जी लिस्ट दिली त्यातलं जेवढं साहित्य त्यांना आणायला सांगितलं तेवढं सर्वच्या सर्व शालेय साहित्य, खेळाचं साहित्य आणि इतर शैक्षणिक उपयोगी साहित्य, शालोपयोगी साहित्य, फॅन असतील, नकाशे असतील, लगोऱ्या असतील, बॅडमिंटन असतील, फुटबॉल, व्हॉलीबॉल, असं वेगवेगळ्या प्रकारचं बरंचसं साहित्य त्यांनी आजच्या या कार्यक्रमामध्ये एकत्रित येऊन शाळेला दिलं. त्याबद्दल मी सर्व माझ्या या माजी विद्यार्थ्यांच्या टीमचं आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो की पुढेही अशाच प्रकारे सहकार्याची भावना ठेवा ही आपणास विनंती. धन्यवाद.